नमस्कार मित्रांनो, आज आपण एल पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द पाहणार आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण वेळ न घालवता आपण पहिल्यांदा एल पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द पाहूयात. LODGE lodge, lodge म्हणजे काही काळ राहण्याचे ठिकाण. LAMP lamp, lamp म्हणजे दिवा. LAMB lamb, lamb म्हणजे कोकरू. LENGTH length, length म्हणजे लांबी. LADDR ladder म्हणजे शिडी. LAUGH laugh, laugh म्हणजे हसणे. LAVA lava, लाव्हा म्हणजे ज्वालामुखी. LAW law, law म्हणजे कायदा. LEAF leaf, leaf म्हणजे पान. LAZY lazy म्हणजे आळसी. LEAVE leave, leave म्हणजे सोडणे. LEMON lemon, lemon म्हणजे लिंबू. LAND land, land म्हणजे जमीन. LIST list, list म्हणजे यादी. LEG leg, leg म्हणजे पाय. LINE line, line म्हणजे रेषा. LID lid, lid म्हणजे पापणी. LEFT left, left म्हणजे डावा. LIVE live, live म्हणजे जगणे. LANDED landed म्हणजे जमीनदार. LIVER liver, liver म्हणजे यकृत. LUNGS lungs, lungs म्हणजे फुफ्फुस. LADY lady, lady म्हणजे महिला. LIE lie, lie म्हणजे खोटे बोलणे. LAWN lawn, lawn म्हणजे पटांगणातील हिरवळ. LEADER leader म्हणजे पुढारी. LEAP leap म्हणजे उडी मारणे. LEAST least म्हणजे कमीत कमी. LATX latex म्हणजे रबर. LATE late, late म्हणजे उशिरा. LOUD loud, loud म्हणजे मोठा आवाज. LEOPARD leopard म्हणजे चित्ता. LEND lend म्हणजे उसने घेणे. LAKE lake, lake म्हणजे सरोवर. LENS lens, lens म्हणजे दुर्बिणीची काच. LEO Leo, Leo म्हणजे सिंह.
LATERAL lateral म्हणजे बाजूचा. LATTER latter म्हणजे अलीकडील. LEDGER ledger म्हणजे खातेवही. LABEL label, label म्हणजे खुणेची चिठ्ठी. LACTIC lactic म्हणजे दूधचा. LARVA larva म्हणजे कोशातील अळी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.